वेगवान आढावा. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली. संतप्त कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलन सुरू. प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी. अकोला पोलिसांनी प्रहारच्या अकोला महानगराध्यक्ष मनोज पाटलांना ताब्यात घेतलं. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहारचे शहराध्यक्ष बंटी रामटेकेंच्या नेतृत्वात आंदोलन. टायरची जाळपोळ करत जोरदार घोषणाबाजी. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार पक्ष आक्रमक. अमरावतीमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांचं टॉवरवर चढत आंदोलन. चांदूर बाजार तालुक्यातील आसेगाव इथं पूर्णा टॉवरवर चढत कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आक्रमक. बच्चू कडूंच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर आज चांदूर बाजारात कडकडीत बंद. कडूंच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून चांदूर बाजार बंद करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. आधी शिंदे आणि आता फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय बच्चू कडूंना माहिती असतील. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य. कडूंनी फडणवीसांच्या कामावर विश्वास ठेवण्याची गरज, पडळकरांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोला दौऱ्यावर. अकोल्यातील तीन हजार कोटींच्या विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार. यावेळी क्रिकेट क्लब मैदानावरती फडणवीसांची जाहीर सभा होणार. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्यांचं वाटप. बारा उपनेत्यांवरती विशेष जबाबदारी. मुंबई महानगरपालिकेसाठी तयारी. राज्य शासनाचे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग कायम ठेवण्याचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच घेण्याच्या हालचाली सुरू. ठाकरे सेनेच्या डोंबिवली पश्चिमेकडील शाखेला मनसे शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी भेट दिली. या भेटीमुळे डोंबिवलीत ठाकरे सेना आणि मनसे पुन्हा एकत्र आल्याच्या चर्चा. ठाण्यात ठाकरे बंधूंनी एकत्र यावे या आशयाचे बॅनर लागले. तसंच मंत्री नितेश राणेंनी केलेल्या बाप या वक्तव्यावरून देवेंद्र फडणवीस आपले बाप नाहीत असाही बॅनरवर उल्लेख. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेले सुधाकर बडगुजर भाजपत प्रवेश करण्याची चर्चा. मात्र बडगुजर यांना भाजप आमदार सीमा हिरेंचा विरोध कायम. हिरेंनी फडणवीसांची भेट घेत बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलाय. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये आजपासून नव्यानं सुनावणी. विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश पाहता सर्वोच्च न्यायालयाकडून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश. मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणी आता ऑनलाईन पाहता येणार. थेट प्रक्षेपणासाठी तांत्रिक व्यवस्था प्रगतीपथावर. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या खंडपीठाची माहिती. रत्नागिरीत ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का. माजी बांधकाम सभापती विनोद झगडे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. तीनशेहून अधिक कार्यकर्त्यांसह झगडेंचा शिवसेनेत प्रवेश.
दोन लोकल एकमेकांवर घासल्यामुळेच मुंब्र्याचा अपघात झाल्याचा आरोप. लोकल घासल्यामुळे गाडीला मोठा ओरखडा पडल्याचा व्हिडिओ. रेल्वे प्रवासी संघटनांनी व्हिडिओ समोर आणत लोकल घासल्याचा आरोप केला. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान असलेलं वळण जीवघेणं असल्याची तक्रार करूनही रेल्वेनं दुर्लक्ष केल्याचं उघड. धोकादायक वळणाची बाब वीस फेब्रुवारीलाच लक्षात आणून दिली होती. रेल्वेचा ढिम्म कारभारच सोमवारी चार निरपराध प्रवाशांच्या जीवावर बेतला. सामना अग्रलेखातून परखड मत. लोकल प्रवाशांना वाऱ्यावर सोडून नियंत्रणाबाहेर गेलेल्या गर्दीच्या नावानं बोंब मारत हात झटकायचे हेच रेल्वे प्रशासनाचं धोरण. सामनातून ताशेरे. मद्यावरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी मद्य उत्पादन शुल्कात वाढ. छत्रपती शिवाजी पार्क मैदानातील धुळीच्या प्रदूषणाचं नियंत्रण करण्यासाठी मैदानावर गवत पेरलं जाणार. त्यासाठी पर्यावरण विभागाकडून ऐंशी लाखांचा निधी मंजूर. एका भागात गवत लागवडीची चाचणीही सुरू. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी सरकार नवं धोरण आणणार. गणेशोत्सव मंडळांना उंच पीओपी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करता येणार, सूत्रांची माहिती. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील एकूण पाणीसाठा दहा टक्क्यांवर. येत्या दोन दिवसात राखीव साठ्यातून मुंबईची तहान भागवण्याचा पालिकेचा निर्णय. जून महिना अखेरीस विविध नोडमधील बावीस हजार घरं विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा सिडकोचा निर्णय. आज होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब केला जाण्याची शक्यता. मुंबई मेट्रो वनला आर्बिट्रेशन अवॉर्ड म्हणून एक हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये द्या, उच्च न्यायालयाचे एमएमआरडीएला निर्देश. रक्कम पंधरा जुलैपर्यंत न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे जमा करण्याच्या सूचना. मुंबईतील कर्नाक पुलाच्या लोकार्पणाचा आजचा मुहूर्त चुकला. पूल खुला होण्यासाठी आणखी आठ दिवस लागणार. पुलावरील महत्त्वाच्या रंगकामात पावसाचा अडथळा. नवी मुंबई महापालिकेची नागरिकांसाठी व्हॉट्सअॅप चॅटबॉट सुविधा सेवेमध्ये. या सुविधेमुळे नागरिकांना एका संदेशावर मालमत्ता कर आणि पाणी देयकाची माहिती आणि भरणा करता येईल. नाशिकच्या रामकुंडासह त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्तातील पाणी प्रदूषित. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये रियालिटी चेक. कुशावर्त कुंडाची दुरावस्था, पाणी शेवाळानं भरलेलं. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारनं प्राधिकरणाची स्थापना केली. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बावीस सदस्यांचा समावेश. मात्र साधू महंतांना प्राधिकरणात स्थान दिलं नसल्यानं नाराजी. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शासकीय निवासस्थान वर्षामध्ये सदिच्छा भेट झाल्याची माहिती. पुणे पालिकेतील महिला अधिकाऱ्याचा छळ केल्याप्रकरणी ओमकार कदमसह महापालिकेच्या पाच कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही पालिकेत प्रवेशबंदी. कदम यांच्या साथीदारांचा वैद्यकीय अधिकाऱ्याला धमकी देतानाचा व्हिडिओ एबीपी माझाच्या हाती. गेल्या दोन वर्षात मुंबईमध्ये पोलिसांची पस्तीस बांगलादेशी महिलांवर कारवाई. या शहरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या आणि शरीर व्यापारात सहभागी असलेल्या महिलांचा सहभाग.
सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये धक्कादायक घटना. दोन नामांकित डॉक्टर महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवले. एआयचा वापर करत महिला डॉक्टरांचे परराज्यातून अश्लील व्हिडिओ तयार केल्याचं उघड. कोल्हापुरातील सासणे उद्यान परिसरात काठ्या तलवारी घेऊन गुंडांची दहशत. गाड्या फोडतानाचा सीसीटीव्ही समोर. चंद्रपूरमध्ये दारू पिऊन रुळावर लोळत असलेल्या व्यक्तीला लोको पायलटचा चोप. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल सिंदेवाही मार्गावरच्या राजोली रेल्वे फाट्याजवळची घटना. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डांच्या घरी पडलेल्या दरोड्यानंतर चांदी काही दिवसांनी पडेगावातल्या एका गॅरेजवर ठेवल्याचं समोर. नऊ मे रोजी रात्री एक वाजता कार गॅरेजमध्ये पार्क करण्यात आल्याचं सीसीटीव्ही फुटेजही समोर. नाशिकच्या ताहराबाद भागात जॅकच्या मदतीनं दुमजली इमारत उचलली. एका बाजूला झुकलेली इमारत जॅकच्या मदतीनं सरळ करण्याचे प्रयत्न. बीम तुटल्यानं ही इमारत एका बाजूला झुकली होती. कोल्हापूरमध्ये मद्यधुंद कारचालकाचा महाद्वार रोडवर थरार. महिलांसह दुचाकींनाही धडक. सुदैवानं जीवितहानी टळली. संतप्त जमावानं चालकाला बेदम मारहाण केली. कल्याण डोंबिवली शहर परिसरात बेकायदेशीर अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या पेडलरवर कारवाई. चिकनघर परिसरामध्ये संशयास्पद रिक्षा आढळल्यावर पोलिसांकडून पाठलाग करून दोन आरोपींना अटक. कारवाईमध्ये रुपये तीन लाख किमतीचा सहा किलो गांजा हस्तगत. ऐरोली रेल्वे स्थानकाजवळ चायनीज फूड गाडीतील गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट. स्फोटामध्ये गाडीला आग लागून गाडी जळून खाक. सुदैवानं जीवितहानी नाही. गोंदियातील एकोणीस हजार धान उत्पादकांचं रब्बी हंगामातील दोनशे पाच कोटी ब्याऐंशी लाखांचं चुकारे थकले. त्यामुळे खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी आर्थिक संकटात. सोलापूरमध्ये पीक विम्याच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक. बार्शी तालुक्यातील पीक विमा कंपनीच्या कार्यालयातील साहित्यांची पदाधिकाऱ्यांकडून तोडफोड. अनेक वर्षांपासून कर थकवलेल्या थकबाकीदारांना सोलापूर महापालिकेचा दणका. मालमत्ता जप्त केल्यानंतरही कर न भरलेल्या चौदा मालमत्ता लिलाव करण्याचा पालिकेचा निर्णय. बीडमध्ये लग्नाळू मुलांना लाखो रुपयांचा गंडा घालणारी टोळी सक्रिय. आठवड्याभरात दोन टोळ्यांमधील सात जणांना अटक. खात्री करूनच लग्न जुळवावं, बीड पोलीस अधीक्षकांचं आवाहन. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये पोकरा योजनेतून कृषी सहाय्यकानंच ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार. कृषी सहाय्यकानं परस्पर शेतकरी गट तयार करून अनुदान लाटलं. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन. क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. मुक्तगिरी या शासकीय निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश.
चंद्रपूरमध्ये आज विदर्भस्तरीय ओबीसी महिला संमेलनाचं आयोजन. या अधिवेशनात संपूर्ण विदर्भातून महिला सहभागी होणार. ओबीसी समाजासाठी आदर्श आचारसंहिता तयार करण्याबाबत महिला चर्चा करणार. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर आणि भाजप आमदार देवराव भोंगळेंचा एकाच गाडीतून प्रवास. ऐन चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीच्या तोंडावर प्रवास केल्यानं राजकीय चर्चांना उधाण. तुळजापूरमध्ये तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचं एकशे आठ फुटी शिल्प उभारलं जाणार. तुळजाभवानी मंदिराचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंग पाटलांची माहिती. राष्ट्रीय छावा संघटना तसंच बीडमधील सकल मराठा समाजाकडून हुंडाविरोधी जनजागृती यात्रा. वैष्णवी हगवणेच्या घरापासून तुळजापूरपर्यंत यात्रेचं आयोजन. वीस ते पंचवीस जून दरम्यान ही यात्रा असेल. गोंदियाच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील जंगल सफारी तीस जूनपर्यंत सुरू. पाऊस लांबल्यानं जंगल सफारीसाठी पंधरा दिवसांचा अतिरिक्त कालावधी मिळाला. संत गजानन महाराजांची पालखी आज संध्याकाळी रिसोडमध्ये दाखल होणार. पालखी उत्सवाच्या निमित्तानं एक्कावन्न हजार लाडूंचा महाप्रसाद वाटप केला जाणार. राजा रघुवंशी हत्या प्रकरणात धक्कादायक ट्विस्ट. सेल्फीचा बहाणा करून सोनम राजाला उंचावरून ढकलून देणार होती. राजाला मारण्याचा पहिला कट सेल्फीचा होता. पोलीस तपासात उघड. हत्येनंतर सोनम नेपाळला पळून पळून जाण्याच्या तयारीतही होती. राजा रघुवंशीच्या हत्याकांड प्रकरणी मेघालय पोलीस सोनमला घेऊन शिलाँगला. क्राईम सीन रिक्रिएट केला जाण्याची शक्यता. सोनम रघुवंशी आणि राजचा हवाला व्यवसायात सहभाग असल्याचा संशय. राजच्या फोनवर कोट्यवधी रुपयांचे हवाला व्यवहार सापडले. सोनमचं खातं हवालासाठी वापरलं जात होतं. सोनम रघुवंशीच्या आईला तिच्या राजसोबत असलेल्या संबंधांबद्दल माहिती होतं. राजा रघुवंशीचा भाऊ विपिन यांचा आरोप. तर राज सोनमला बहीण मानत होता. राजच्या कुटुंबियांचं उत्तर. पाकिस्तानसाठी हेरगिरी प्रकरणी आरोपी युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या जामीन अर्जावर आज हिसार न्यायालयामध्ये सुनावणी. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल आजपासून दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघामध्ये लढत होणार. हा सामना लॉर्ड्सला खेळवला जाणार असून कोण जिंकतं याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.